मित्रांनो, आपण आलोय लाकडी घाण्यावरचा उसाचा रस प्यायला. डोंबिवलीमध्ये आपल्याकडे सर्वप्रथम उन्हावरती उसाचा रस भेटतोय. तर आपण दादांशी बोलून घेऊया. दादा, आपलं नाव काय?
गणेश वाघ,
गणेश वाघ. आणि आपला हा ऊस कुठून रोज येतोय का फ्रेश?
नाशिक.
नाशिकवरून. म्हणजे कल्याण ते नाशिक आपल्याला एक तीन अडीच तीन तासाचा प्रवास आहे. रोज मागवता आपण? किती टन मागवता रोजचा तरी?
तीनशे किलो.
तीनशे किलो. अच्छा, चला चालेल.
ह्यो असा ऊस डायरेक्ट शेतातून येतो.
अच्छा, हा असा आपला शेतातून येतोय का माल? म्हणून तर आल्यानंतर काय करता दादा पहिले?
हे आल्यानंतर आम्ही इथं खप्पर टा- टाकतो खाली.
हां,
नंतर असा साफ करतो.
साफ करताय.
हा.
मग डेली एवढा माल आपण साफ करून नंतर मग उसाचा रस काढताय काय?
हा,
अच्छा, मग पहिले सुरीने सगळी घाण वगैरे काढता आणि मग त्यानंतर पाण्याने धुवून घेता.
टोटल. हा,
उसाचा रस देतो. हा कच्चा माल आपण बघू शकता, कच्चा माल आपल्याला शेतातून डायरेक्ट येतो आणि त्याच्यानंतर हा तिथं साफ करून आपल्याला लाकडी घाण्यावरती इकडे पाहू शकता की ही आहे त्यांची लाकडी घाण्याची ऊसाची मशीन. त्याच्यातून आपल्याला फ्रेश रस उपलब्ध केला जातो. तर आता दादाने आणलाय ऊस साफ करून इकडे ठेवला जाणार. त्यातून हा मशीनमध्ये टाकलाय.
लाईट रे दादा.
आपण पुढे प्रोसेस बघूया. लाकडी घाणा पण पहिले रोज धुतला जातोय, रोज एकदम फ्रेश स्वच्छ केल्याशिवाय आपला मराठी माणूस काय वस्तू देतच नाही. चालेल चालेल. बघा, असा फ्रेश ग्लास भरला जातोय. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मिक्सिंग नाही, पाणी बिणी काय नाही, एकदम फ्रेश.
हा लिंबू टाकलाय त्याच्यामध्ये. आता तर बरेच ठिकाणी पायनॅपल वापरला जातो, तुम्ही पण वापरता का पायनॅपल फ्लेवरसाठी?
हो, वापरतो ना. हो, वापरतो ना.
अच्छा, मग आपल्याला याच्यामध्ये ऊसाच्या याच्यामध्ये पायनॅपल फ्लेवर पण भेटतो मित्रांनो. हा बघा, असं फ्रेश ग्लास भरला जाणार तुम्हाला, कुठल्याही प्रकारचं रासायनिक मिक्सिंग, पाणी वगैरे ते कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक सारखं सा- बेकार काम वापरत नाही आपलं, एकदम फ्रेश ताजा तवा ना. पार्सलसाठी पण सुविधा उपलब्ध आहे आपल्या दादाकडे. आलेला आहे ऊसाचा ग्लास, फुल ग्लास. हा जम्बो ग्लास आहे काय?
हो.
हा जम्बो ग्लास आहे. आता आपण टेस्ट करूया.
सकाळी आठ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आपलं चालू असतो.
अच्छा, दिवसभर म्हणजे चालू असतं.
दिवसभर चालू असतो.
आणि पत्ता काय, ॲड्रेस?
पत्ता ॲड्रेस आहे mamta hospital रोडला, एम I D सीमध्ये, Dombivliला ईस्टला.
हां,
बाजूला ज्येष्ठ नागरिक मंडळ आहे, vyanktesh petrol pump landmark
okay, vyanktesh पेट्रोलच्या अपोजिटला.
अपोजिटला.
ओके, चालेल, thank you.
Welcome.